नमस्कार, मी स्नेहल. मी तुम्हाला नेहमीच युजफुल अशा रेसिपी दाखवत असते आणि ज्या रेसिपी आपल्या मुलांना फार आवडतात अशाच या रेसिपी असतात. त्यामुळे माझ्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून, शहरातून बघता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. आता इथे आपण दोन प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. एक आहे कलरची मिरची, बेडकी मिरची आणि दुसरी आहे लवंगी मिरची. आणि आपल्याला इथे टॅमॅटोसुद्धा लागणार आहेत या रेसिपीसाठी. त्यामुळे आपण इथे पिकलेले टॅमॅटो घेतलेत. अगदी लालबुंद जे झालेले टॅमॅटो असतात ते घ्यायचे. त्यामुळे काय होतं, या रेसिपीला एक सुंदर असा कलर येतो. आता हे टॅमॅटो आपण उकळायला ठेवू आणि ही जी मिरची आहे याची देठं आपल्याला काढून घ्यायची. आता टॅमॅटो उकळेपर्यंत आपण देठं काढून घेऊ आणि देठं काढलेली मिरची आहे ना ती यामध्ये उकळत्या पाण्यामध्ये आपण टाकू. एक 8 ते 10 मिनटं हे थोडंसं उकळून घेऊ, म्हणजे टॅमॅटोची जी साल आहे ती निघून जाते, आपल्याला काढायला सोपं जातं. ही जी आपण आज रेसिपी करतोय ना, ही रेसिपी मुलांना फार आवडते आणि तुम्ही बाहेरून विकत आणली तर फार महागसुद्धा मिळते आणि त्यामध्ये काही केमिकल्स वापरलेले असतात. आता इथे आपण कोथिंबीरची देठं घेतलेली आहेत. जर कोथिंबीरची देठं नसतील तर अख्खी जर पानं जरी घेतली तरीही चालेल. मी इथे देठं वापरत आहे. ती देठं यामध्ये टाकायची आणि परत थोडंसं उकळून घ्यायचं. मी ही रेसिपी नेहमी बनवत असते, त्यामुळे आज तुम्हाला ही मी दाखवत आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल आपण काय बनवतो ते. आपण आज बनवत आहे shezwanchutney. आता ही थोडंसं थंड होऊन द्यायचं, नाहीतर मग मिक्सरचं झाकण उडतं आणि सर्व आपल्या अंगावर येतं आणि चटका लागण्याची शक्यता असते. त्यामुळे हे जेव्हा टॅमॅटो वगैरे आहे थोडंसं थंड करून आपण मग मिक्सरला फिरवायचं आहे. आता मला कशी रोजची सवय आहे त्यामुळे मी थोडंसं गरम घेऊ शकते, पण तुम्ही थोडंसं थंड झाल्यावरच घ्या. टॅमॅटोची अशी साल काढून घ्यायची. मी थोडंसं पाणीसुद्धा यामध्ये टाकलं आहे आणि आपण हे मिक्सरला दरदरीत असं वाटून घेऊ. आता तोपर्यंत इथे मी कढई तापत ठेवले आणि त्यामध्ये तेल टाकलं आहे. आता तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं. हे बघा, हे आपण असं दरदरीत असं फिरवून घेतलेलं आहे. आता या रेसिपीसाठी आपल्याला लसूणसुद्धा लागणार आहे. लसूण हा थोडासा या रेसिपीला जास्त लागतो, त्यामुळे मी असा चॉपरने तो चॉप करून घेतला आहे. जर तुमच्याकडे आलं असेल तर आलंसुद्धा इथे चॉप करून घ्या. माझ्याकडे आज आलं नव्हतं त्यामुळे मी टाकलेलं नाही आहे, पण तुम्ही आलंसुद्धा यामध्ये असं चॉप करून टाका, खूप छान लागतं. आता जो लसूण घेतला आहे तो तेलामध्ये आपल्याला मस्त असा फ्राय करून घ्यायचा. अगदी त्यामधलं पाणी निघून जाईपर्यंत आपल्याला ते फ्राय करून घ्यायचं. असं गोल्डन होईपर्यंत आपण तो फ्राय करून घेऊ.
ही जी रेसिपी आहे ही शक्यतो मोमोजसोबत किंवा चायनीज जे आयटम असतात त्याच्यासोबत खाल्ली जाते. आपण चपाती भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकतो, तोंडी लावायला पण छान लागते. आता जे आपण बॅटर करून घेतलं आहे ते यामध्ये टाकायचं आहे आणि बघा किती सुंदर कलर आला आहे. अगदी बघता क्षणी आपल्याला खाऊशी वाटते असा हा कलर येतोय. इथे आपण कोणताही कलर वापरत नाही आहे. आपल्या ज्या रेसिपीमध्ये आपण टॅमॅटो वापरले, कश्मीरी मिरची वापरले, त्याचाच याला कलर आलेला आहे. आता यातलं चांगलं पाणी आटेपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे चांगलं शिजलं की 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये ही मस्त टिकून राहते. इथे आपण सोया सॉस घेतला आहे, 2 चमचे सोया सॉस, 2 चमचे व्हिनेगर आणि 2 चमचे रेड चिली सॉस आपण इथे वापरतोय. जर फ्रीजमध्ये न ठेवता बाहेर जर तुम्ही ठेवली ना तर 3 ते 4 दिवस ही टिकते आणि जर फ्रीजमध्ये तुम्ही ठेवली तर 8 ते 10 दिवस ही टिकते. आपण यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरत नाही आहे, त्यामुळे ही आपल्या शरीरासाठी अगदी चांगली आहे. त्यामुळे बाहेरचं खाण्यापेक्षा आपण असं घरी बनवून मुलांना दिलं तर आपल्याला फार समाधान मिळतं. आपण काळं मिरे पूड घेतलेली आहे. जे आपलं काळं मिरं असतं ना त्याचीच आपण पूड इथे करून घेतले घरीच आणि ते सुद्धा यामध्ये टाकायचं आणि यातलं पूर्ण पाणी निघून जाईपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता इथे 1 चमचा आपण साखर टाकले. साखरेमुळे ह्याला मस्त गोड आंबट तिखट अशी चव येते आणि चवीनुसार इथे मीठ टाकलं आहे. कलर बघा तुम्ही किती सुंदर कलर आला आहे. यातलं पाणी निघून गेलं की ही मस्त 8 ते 10 दिवस टिकते. आता यामध्ये परत आपण थोडंसं तेल वापरायचं आहे. जेवढं तुम्ही तेल जास्त वापराल तेवढी ती जास्त दिवस टिकते. मी थोडंसं तेल कमी वापरलं आहे कारण माझ्या घरात ही चटणी जास्त दिवस शिल्लकच राहत नाही, लगेच संपते. मी इथे ही काचेच्या बरणीत अशी भरून ठेवते आणि तुम्ही पण अशी काचेच्याच बरणीत भरून ठेवा आणि हवी तेव्हा तुम्ही वापरू शकता आणि मनसोक्त एन्जॉय करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. Thank you.